यांनी बी एस सी ॲग्रिकल्चर ही पदवी संपादन केली आहे. एकोणीसशे नव्वदपासून घरगुती स्वरूपात व्यवसायाची सुरुवात त्यांनी केली. दोन हजार एकपासून स्वाद पेप्सी याला सुरुवात झाली आणि गेली तेवीस वर्ष रत्नागिरीत त्यांचं वितरण सुरू आहे. त्यामुळे अनेकांना रोजगार उपलब्ध झाला आहे. करावा काही अडचणीमुळे पुरोहित मॅडम इथे हजर नाही आहेत, त्यांचा मुलगा आहे.
व्यासपीठावरील कऱ्हाडे ब्राह्मण संघाचे सर्व पदाधिकारी आणि ज्यांच्या मुखामध्ये वेदोनारायणाचा वास आहे असे माननीय मुरवणे गुरुजी यांना वंदन करतो आणि कऱ्हाडे ब्राह्मण संघाचे आभार मानतो, त्यांच्या कार्यकारिणीचे आभार मानतो की आईकडनं आभार मानतो की त्यांनी उद्योजक पुरस्कार दोन हजार तेवीसचा आम्हाला दिला. आणि थोडीशी व्यवसायाची स्वरूप सांगतो आणि थांबतो. एकोणीसशे नव्वद साली माझे आजोबा सुधाकर पुरोहित यांनी या व्यवसायाची कल्पना कुटुंबासमोर मांडली आणि एकोणीसशे नव्वद साली अगदी छोटेखानी व्यवसाय सुरू झाला. पहिल्यांदा मेणबत्तीवर प्लॅस्टिकच्या पिशवीत ते पेप्सीचे द्रव्य भरून मेणबत्तीवर चिकट चिकटवण्यापासून या व्यवसायाची सुरुवात झाली. त्याच्यानंतर सलग दहा वर्ष घराजवळील व्यवसाय म्हणजे दुकानदारांना हा पेप्सी मालाचा पुरवठा होत होता. त्याच्यानंतर दोन हजार साली फुल्ली ऑटोमॅटिक मशीन्स आम्ही पुण्यामधून घेतली की ज्यावेळी त्यावेळी त्याची किंमत जवळजवळ अडीच लाख रुपये होती, कारण तोपर्यंत बाहेर कुठेही आमची पेप्सीची विक्री विक विक्री होत नव्हती. परंतु हे मोठं थोडंसं धाडस करून दोन हजार साली फुल्ली ऑटोमॅटिक मशीन्स दोन मशीन आम्ही आमच्या घरामध्ये आणली. त्याच्यानंतर स्वाद पेप्सी नावान त्याचं वितरण पूर्ण म्हणजे बाहेर वाढवण्यात आलं. त्याच्यानंतर दोन हजार एक साली भारत सरकारचं फूड लायसन्स जे असतं ते आम्ही घेतलं. त्याच्यानंतर <clears throat> fully automatic मशीन्सवर अजून यंत्रणा वाढवण्यासाठी आम्ही अजून प्रयत्न करत गेलो. त्याच्यानंतर दोन हजार सात साली नेपाळमधील गुरखा हे सहजरित्या आमच्याकडे वर्षभरासाठी कामासाठी आले. त्यानंतर आज तागायत म्हणजे जवळजवळ अठरा ते सोळा ते सतरा वर्ष तो माणूस नेपाळवरून दरवर्षी आम्हाला सहकार्य करण्यासाठी आणि आमची मदत करण्यासाठी येतो. त्यानंतर ते इतके पारंगत झालेले आहेत, कारण प्रोडक्शन हा पूर्ण भाग आपण त्यांच्यावर टाकून आम्ही त्यांच्यावर टाकून जाऊ शकतो, इतके ते पारंगत झालेले आहेत. त्यामुळे तेवीस सोळा ते सतरा वर्षाची साथ त्यांची आम्हाला लाभली. त्या त्यात या पूर्ण यशाचंच श्रेय आम्ही त्यांनाही देतो. त्याचप्रमाणे संपूर्ण कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीकडून आम्हाला उत उत्साह निर्माण करण्याचं काम प्रत्येक जणांनी केलं. म्हणजे आबालवृद्धांनी, आमच्या कुटुंबातील सग सगळ्यांनी आम्हाला प्रोत्साहित केलं, त्यामुळे आज आम्ही हा व्यवसाय इथपर्यंत पोहोचवू शकलो. त्यानंतर आज आमची पेप्सीचं वितरण हे रत्नागिरी जिल्ह्यातील गुहागर ते राजापूर या मो मोठ्या पट्ट्यामध्ये चालू आहे. आम्ही कुठल्याही शहरात याचं वितरण न करता जे दुर्गम असे खेडे खेडेगाव आहे, म्हणजे नुसते दुर्गम नाही तर खेडेगावा ठिकाणी या ठिकाणी आमचं पेप्सीचं वितरण होतं. आत्ता जवळजवळ आमच्या पेप्सीचे बारा ते तेरा प्रकार आम्ही वितरित करत असतो. त्यानंतर आत्ताच आधुनिकीकरण करण्यासाठी पेप्सीच्या विषयामध्ये टेक्नॉलॉजी इम्प्रूव्ह करण्यासाठी आम्ही आत्ता नवीन अजून एक मशीन्स पण मागवतोय. त्यानंतर सात ते आठ प्रकारची मशीन आमच्याकडे वेगवेगळ्या साईज आणि वेगवेगळ्या लांबीची पेप्सी कट करण्यासाठी आपण आमच्याकडे आहे. त्यानंतर पहिल्या सुरुवातीला दूध हे चुलीवर तापवण्यापासून आत्ता ऑटोमॅटिक मशीन्स, खवा मशीन की ज्यामुळे दुधाचं कुठल्याही प्रकार कुठल्याही प्रकार ते फुकट जाणार नाही याचं आम्ही दखलता दक्षता घेत असतो. त्या अशा या प्रकारे आमचा उद्योग हा वाढीस जातोय. दोन ते तीन वर्षानंतर आमचे म्हणजे माझे बाबा हे सेवानिवृत्त होत आहेत. त्यानंतर अजून मोठ्या प्रमाणात करण्याचा विचार आहे. त्याबद्दल त्यानंतर त्याबद्दल आमचे प्रयत्न चालू आहेत. सरते शेवटी परत एकदा कऱ्हाडे ब्राह्मण संघाचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.